Uddhav ठाकरेंचा येत्या रविवारी नागपूरचा दौरा असणार आहे आणि यावेळी त्यांची जाहीर सभाही पार पडणार आहे. ठाकरेंच्या उपस्थितीत विदर्भातल्या पदाधिकाऱ्यांची बैठक पार पडणार आहे. विधानसभेच्या पार्श्वभूमीवर या दौऱ्याला महत्त्व आलेलं आहे. amit shahंच्या नागपूर दौऱ्यानंतर आता Uddhav Thackeray ही नागपूरचा दौरा करणार आहेत. यावेळी ते भाषणात सत्ताधाऱ्यांवर काय हल्लाबोल करणार याची उत्सुकता सर्वांनाच आहे. उद्धव ठाकरेंचा रविवारी नागपूर दौरा असेल, कसा असेल हा नेमका दौरा जाणून घेऊया. सकाळी मातोश्रीवरून विमानानं ते नागपूरला रवाना होतील. नागपूरच्या हॉटेल रेडिसन्समध्ये ते जातील. दुपारी बारा ते संध्याकाळी पाच विदर्भातल्या पदाधिकाऱ्यांची बैठक याच ठिकाणी पार पडेल. छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याचं उद्घाटन सुद्धा उद्धव ठाकरेंच्या हस्ते होईल. पुतळा उद्घाटनानंतर ठाकरेंची सभा होणार आहे.
Zee twenty-four Taas.